हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणीत प्रार्थना करते. चला तर ताईंनो, गुड मॉर्निंग. आता वाजलेले आहे सात. तर चहा पिऊन मी देवपूजाच करायला घेणार आहे, पण त्याच्या आधी चहा चालू आहे. मी आणि माझ्या मिस्टरांचा दोघांचाही चहा केलेला आहे. तर असो, आंब्याचे सीझन गेलेले आहे, तरी आमच्या आंब्याच्या पेट्या बॉक्स हे घरातून गेलेले नाही आहेत. तर असो, सर्व ताईंना चहा प्यायला या. Good morning. तर चहा झालेला आहे आणि मिस्टरांनी अचानकच म्हटले की मला भूक लागलेली आहे, मला नाश्ता करून दे. तर पाहू शकता, कांदा, मिरची, टमॅटो आणि कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे. आज मी करणार आहे तिखट शेवई. तिखट शेवई तर आज मी तिखट शेवया करणार आहे. रव्याच्या ज्या असतात ना त्याच तिखट शेवया गोडही होतात, तिखटही होतात. तर मला शेवयांचे भरपूर असे प्रकार येतात, तर मी तुम्हाला शेअर करेल. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी नवीन माझे व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की मला सबस्क्राईबची गरज आहे नवीन यूट्यूबर असल्यामुळे. तर असो, ताईला अशीच मला हेल्प करा अशी मी अपेक्षा करते. तर माझे शेंगदाणे हे तळून झालेले आहेत. त्यानंतर थोडंसं जास्तच तेल लागतं शेवयाला. तेलामध्ये हा शेवया पूर्ण रव्याच्या शेवया आहेत. शेवयाचे पू वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून शेवया होतात, काय काय मैद्याच्या असतात, तर काय काय नुसत्या रवा मैदा मिक्स असतो, सुजीच्या पण असतात. तर मी नुसत्या रव्याच्याच केलेल्या आहे. उन्हाळ कामामध्ये मी हाही प्रकार एक करून ठेवलेला आहे. शहरामध्येही सगळे पदार्थ करून भेटतात आणि करायलाही आवडत असेल तर त्याही गृहिणी करतात. तर असं, तर ताईंना मला कमेंट्स करा की कोणकोण ताई अशा पूर्ण अशी उन्हाळ काम करतात ते. तर माझ्या तुम शेवया पूर्ण भाजून झालेल्या आहेत. ताईंशी गप्पा मारता मारता व्यवस्थित अशा पूर्ण लालसर करायच्या नाहीत, क अशा म्हणजे थोड्याशा अशा भाजून घ्यायच्या. कच्च्या काढल्या तर त्या लवकर पाण्यामध्ये चिकटपणा चिकट होतात. म्हणजे जसं की आपण उपमा करतो त्या प्रकारामध्ये पूर्ण चिकट होतात. व्यवस्थित भाजणं ह्या शेवयांमध्ये महत्त्वाचं असतं. तर काढून घेतलेले आहेत एका साईडला. आता मी मिरची, जिरं, मोहरी आणि कांदा व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. मोहरी तडतडल्यावरच त्यामध्ये जिरं टाकायचं आणि माझी मोहरी एकदम बारीक असल्यामुळे ना ती जास्त टाकावी लागते. जाड मोहरी पण छान असते आणि मीडियम पण. माझी एकदमच बारीक मोहरी बारीक मोहरी आहे. तर जिरं, मोहरी आणि मिरची ही व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा कांदा मी टाकलेला आहे, कारण की माझे कांदे हे खूप मोठे होते. मी आता मध्ये कांदे घेतलेले, त्यामध्ये मोठ्या मोठ्या मोठे मोठे कांदे होते. या शेवई करताना कांदा हे पूर्ण लालसर असा भाजून घ्यायचा आहे, कच्चा असा ठेवायचा नाही आहे. कच्चा ठेवल्यानंतर त्यामध्ये छान शेवया लागत नाहीत. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर टॅमॅटो हे टाकलेले आहेत. टमॅटो हे ऑप्शनमध्ये आहेत, ज्यांना आवडत असेल त्यांनी टाकावे, ज्यांना नसेल आवडत तर त्यांनी टाकू नये. त्यानंतर हळद टाकावे. टॅमॅटो टाकल्यामुळे छो थोडीशी अशी आंबट अशी टेस्ट येते. मला तर खूप आवडतात, ज्यांच्या त्यांच्या आवडीनुसार आहे. तर व्यवस्थित असे टॅमॅटो मेल्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे तेलामध्ये. उपमा शेवयाच्या उपमाला थोडंसं तेल जास्त लागतं, कारण की शेवया ह्या आपल्याला सुट्ट्या करायच्या असतात, जास्त चिक तिखट करायच्या नस चिकट करायच्या नसतात. तर व्यवस्थित हळदही मी तर भाजू तेलामध्ये छानपैकी परतून घेतलेली आहे. त्याचाही क कच्चट असा स्मेल निघून गेलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कमी क्वांटिटीमध्येच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, कारण की जेवढ्या सुटसुटीत होतील तेवढ्या सुंदर अशा लागतात. जेणेकरून कमीच पाणी घ्यावं. शेवयाच्या अर्धा पाणी घेतलं तरी चालेल. ज्यांना रब अशा म्हणजे चिकट चिकट आवडत आवडतात त्यांनी खाऊ तशा वाप पाणी जास्त वापरू शकता, पण मला हे सुटसुटीत आवडतात, त्यामुळे मी कमी क्वांटिटीमध्येच पाणी घेते. तर चवीनुसार मीठ मीठ हे बेतानेच टाकावं, कारण की रव्यामध्ये आपण शेवया करतो त्या रव्यामध्ये मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे जास्त मीठ टाकण्याची काहीच गरज नाही आहे. कोथिंबीर टाकून पाण्याला उकळी येईपर्यंत वाट पाहावी. पाण्याला उकळी आल्यानंतर शेंगदाणे आणि शेवया ह्या व्यवस्थित पाण्यामध्ये सोडाव्यात. तर उपमा जेव्हा आपण करतो तेव्हा खूप असं म्हणजे पटकन प हे करावं लागतं रवा टाकल्यानंतर. शेवयाचं तसं काहीच नसतं, प्रकार तोच आहे पण पद्धत वेगळी. तर असो, तर शेवया ह्या कराव्यात, खूप छान लागतात. गोड तिखट वेगवेगळे प्रकार आहेत. मला तर ह्याची खीरही खूप छान लाग आवडते. विकतच्या ते एकदम बारीक नायलॉनसारखे शे शेव असते शेवया, त्याचीही खीर खूप छान लागते आणि घरच्या शे रव्याच्या शेवयाची खूप खीरही छान लागते. देवाला नैवेद्य दाखवायचा, कुठला गोड पदार्थ करायचा म्हटला तर हा प्रकार लगेच होतो. तर माझ्या शेवयांनाही पूर्ण उकळी आलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. तर एक वाफ आता माझी पूर्ण झालेली आहे. जास्त एक वाफ म्हणजे दोन मिनटं ए वाफ द्यायची. पाहू शकता एकदम सुंदर असे झालेले आहेत. गरम आहेत म्हणून त्या तशा दिसत आहेत, पण थंड झाल्यावर एकूण एक शेवया सुट्टी होते. खूप सुरेख अशा लागतात, करून पहा. नाश्त्याचा प्रकार हा सुरेख असतो. तर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर असो, तर छानपैकी अशा शेवया झालेल्या आणि चवीलाही खूप सुंदर लागत आहे. एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे की मी आवळा चूर्ण अशी घेते सकाळची, त्यामुळे ते गरम करण्यासाठी दा आहे. मी तुम्हाला एकदा मी दाखवेलच की मी का घेते, कशासाठी घेते. तर चला तर शेवया खायला या सर्व ताईंनो. नाश्ता हा पूर्ण माझा झालेला आहे. त्याच्यावर कोथिंबीर पेरून ठेवलेली आहे. पाहू शकता एवढं सुंदर अशा रेसिपी आहे. ह्याचेही वेगवेगळे प्रकार होतात, मी ते तुम्हाला दाखवेलच. तर असं तर शेवयाचा उपमा झालेला आहे. तर आता देवपूजा करायला बसलेली आहे. तर देवपूजा ही शांत मनानेच करावी, अजिबात आज गडबड नाही आहे, रिलॅक्सच आहे. कारण की आता हे थोडेच दोन तीन दिवसच रिलॅक्स आहे. आता मुलांची स्कूल तर चालू होणार आहे, मुलांची खरेदी चालू आहे, बुक्स घ्या, त्यांना काय पाहिजे असेल ते चालूच आहे. तर मी तुम्हाला जर आवडत असेल तर मी तुम्हाला डीपलीही पूर्ण दाखवू शकते. तर कमेंट्समध्ये सांगा की मुलांच्याबद्दलही थोडीशी तुम्हाला दाखव की तू काय काय करते मुलांबद्दल, तर मी तुम्हाला माझ्या मुलांचंही शेअर करेल. तर असो, देवपूजा ही पूर्ण स झालेली आहे. निरंजन मी खाली का लावलेलं आहे की निरंजनची वात खूप मोठी झालेली, त्यामुळे ते देवारा हा काळा होतो काजळी लागल्यामुळे, त्यामुळे थोडासा तो निरंजन व्यवस्थित होईपर्यंत मी खाली ठेवलेला आहे. तर असो, संपूर्ण अशी देवपूजा झालेली आहे. रांगोळी काढलेली आहे, वारांची रांगोळी काढलेली आहे आणि मी पाटावरच रांगोळी काढते. त्याचं कारण की ती काढता पण येते आणि लादीवर काढली तर आपला पाय लागतो, कचरा काढतानाही धूळ लागते, त्यामुळे पाटावरच मला बेटर वाटते. तर आता माळजप माझी चालू आहे. तर आज मी अजिबात रेडी झालेली नव्हती. पाहू शकता की घरच्या लुकमध्ये मी कशी दिसते. तर पूर्ण देवपूजा झालेली आहे. तर देवपूजा पूर्ण झाल्या झाल्यानंतर आता माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे दुपारच्या जेवणाची. आणि बाहेर माझी मशीन लावलेली आहे आणि आत मी आज आहे ना जेव देवपूजा होईपर्यंत तीन बटाटे आणि भात असं मी कुकरला लावलेला, भात आणि बटाटे बटाटे थंड झालेले आहेत. एकदम माझ्या आवडीची रेसिपी आहे ही, एकदम सोपी आणि घरात कुठलंही भाजीपाला नसताना. काल तुम्हाला सांगू का, मी मार्केटला जाऊन आली पण एकही भाजी आवडली नाही. मी तशीच आली कोथिंबीर घेऊन. तर ठरवलं की आज मी घरचीच कुठली तरी भाजी करणार आहे, कारण की भाजीला काहीच नाही, वांगं, बटाटा, परत गवार हेच पदार्थ, बाकी काहीच नाही. तर मार्केटमधले मी तुम्हाला एक दिवस दाखवेल की मी काय काय श घेते आणि कशा कशा भाज्या घेते ते. तर असो, कांदा चिरून घेतलेला आहे, तीन बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. बटाट्याची साल काढल्यानंतर ते चिरून घ्यायचे आहेत. एकदम सोपी आणि छान फेवरेट आमच्या घरामध्ये ही फेवरेट भाजी आहे की भाजी नसताना क करण्यासाठी. तर कोथिंबीरही मी चिरून घेतलेली आहे आणि त्यानंतर टॅमॅटोही चिरून घेतलेले आहेत. तर पाठीपुढे थोडंसं चिरण्याचं प्र प्रमाण माझं झालेलं आहे की आठवत बाहेर पण गप्पा मारत होते आणि हे पण चाललेलं. आज मिस्टर घरी आहेत, त्यांची सेकंड शिफ्ट असल्यामुळे त्यांना हां जेवणाचा डब्बा लागत नाही, पण घरूनच जेवून जातात. तर असो, बटाटे हे पूर्णपणे मी व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत. छान अशी रेसिपी आहे. आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता मी आता टॅमॅटो चिरून घेतलेले आहेत. टॅमॅटो पण एकदम बारीक असे चिरून घ्यायचे, जेणेकरून मिक्सरला लावण्याची काहीच गरज नाही. टॅमॅटोने भाजी चवीला खूप सुंदर लागतात. तर कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा मी टाकून व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. तर कांदा हा बटाट्याच्या भाजीमध्येही व्यवस्थित असं परतून घ्यायचा आहे, कच्चट असं ठेवायचं नाही. मी लसूण खोबऱ्याची पेस्ट करून ठेवलेली आहे. लसूण खोबऱ्याची म्हणजे सुकं खोबरं असतं त्याची पेस्ट करून ठेवते. आलं तर आमच्या घरामध्ये अद्रक कोणालाच आवडत नाही, त्यामुळे त्याची पेस्ट नसतेच, शक्यतो आम्ही टाळतोच, कारण की त्याचा मला आणि आमच्या घरच्यांना थोडा त्रास होतो. तर लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट करून ठेवलेली असते, ती मी सगळ्या भाज्यांमध्ये टाकते. त्यानंतर मी ते व्यवस्थित परतून घेतल्यानंतर टमॅटोही व्यवस्थित बारीक चिरल्यामुळे व्यवस्थित असे भाजून झाले आहे. त्यामध्ये हळद, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट असा मी व्यवस्थित भा परतून घेतलेला आहे. त्यानंतर बटाटा चिरून घेतलेला तो व्यवस्थित मॅश करून घ्यायचा. जास्त मॅश करून घ्यायचा नाही की त्याच्या फोडी एकदम काही दिसणार नाहीत. तर आपल्याला जेवढं पातळ लागेल आणि घट्ट लागेल तेवढंही पाणी टाकावं. तीन बटाट्यांना एवढं पाणी पुरेल. ही भाजी ही चार माणसांसाठी आहेत, म्हणजे आम्ही दोघं आणि माझी दोन मुलं, त्यांच्या ह्याच्यामध्येच केलेले आहे अंदाजाने. आणि कोथिंबीर टाकून चवीनुसार मीठ आणि को भाजीला उकळी आल्यानंतर तो कूट दोन चमचे टाकायचे आणि वे झाली ही भा बटाट्याची भाजी झालेली आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते.